पोस्टाची एक अशी स्कीम ज्यामध्ये तुम्ही 10 वर्षात तुमचे पैसे डबल करू शकता. बघूया आजच्या एपिसोडमध्ये किसान विकास पत्र या योजनेबद्दल. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, किसान विकास पत्र योजना ही 1988 साली इंडियन पोस्ट ऑफिस द्वारा सुरू करण्यात आली. ही एक स्मॉल सेव्हिंग सर्टिफिकेट योजना आहे जी स्पेसिफिकली शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली. किसान विकास पत्र या नावावरनच तुम्हाला त्याचा अंदाज आला असेल, पण कालांतराने जे कोणी याच्या टर्म्स अँड कंडिशनला एलिजिबल असतील अशा सगळ्यांनाच यामध्ये इन्व्हेस्ट करण्याची मुभा देण्यात आली. चला बघूया कोण कोण या स्कीम मध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी एलिजिबल आहे. तर कोणतीही भारतीय व्यक्ती ज्याचं वय 10 वर्षाच्या वर आहे असा व्यक्ती स्वतःच्या नावावर किसान विकास पत्र अकाउंट उघडू शकतो. ज्याचं वय 10 वर्षाच्या खाली आहे त्यासाठी त्याच्या गार्डियन्सद्वारा किंवा पालकांद्वारा हे अकाउंट उघडलं जाऊ शकतं. जास्तीत जास्त 3 व्यक्ती यामध्ये एकत्र जॉईंट अकाउंट उघडू शकतात. किसान विकास पत्र या योजनेमध्ये मिनिमम 1000 रुपयापासून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. मॅक्झिमम ही लिमिट देण्यात आलेली नाहीये, म्हणजे मॅक्झिमम तुम्ही किती रुपये यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तुम्ही किती नंबर ऑफ अकाउंट उघडावेत याबाबतही काही मर्यादा नाहीये, म्हणजे एक व्यक्ती त्याच्या नावावर कितीही अकाउंट उघडू शकतो. मित्रांनो, सध्या या स्कीम मध्ये 7.5% अॅन्युअली कंपाऊंडिंग इंटरेस्ट रेट चालू आहे. या रेटने तुम्ही 115 महिन्यामध्ये म्हणजेच 9 वर्ष 7 महिन्यामध्ये तुमचे पैसे डबल करू शकता. मित्रांनो, यावरचा interest rate government of India वेळोवेळी बदलत असते आणि त्यामुळे जो टेन्युअर आहे तोही वेळोवेळी बदलत असतो. आत्ताच्या केसमध्ये 7.5% इंटरेस्ट रेट चालू आहे आणि त्यामुळे तुमचे पैसे डबल होण्याचा कालावधी जो आहे तो 9 वर्ष 7 महिन्याचा आहे. याच्या आधी हा व्याजदर 7.2% होता आणि त्यामुळे पैसे डबल होण्याचा कालावधी थोडासा जास्ती होता आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही ऍक्च्युअल अकाउंट ओपन करायला जाल तेव्हा तुम्हाला त्यावरचे इंटरेस्ट रेट कळेल आणि त्यावरचं टेन्युअर कळेल. मित्रांनो, ही स्कीम सोपी आहे. तुम्ही जेवढे इन्व्हेस्ट कराल त्याचे डबल तुम्हाला परत मिळतील त्या कालावधीमध्ये. जसं मी मगाशी म्हटलं की किसान विकास पत्राचं जे टेन्युअर आहे ते साधारण 10 वर्षाचं आहे, जे की इंटरेस्ट नुसार थोडंफार कमी जास्त होत असतं, पण तुम्ही हे अकाउंट प्रीमॅच्युअरली क्लोज करू शकता. अकाउंट उघडल्यानंतर 2 वर्ष 6 महिन्यानंतर तुम्ही अकाउंट प्रीमॅच्युअरली क्लोज करू शकता. ज्याच्या नावावर हे अकाउंट आहे त्याची डेथ झाली किंवा जॉईंट अकाउंट मध्ये जर अकाउंट आहे त्यापैकी एका होल्डरची डेथ झाली तर तुम्ही हे अकाउंट प्रीमॅच्युअरली क्लोज करू शकता. जर गॅझेटेड ऑफिसर द्वारा या अकाउंटवर जप्ती आली तर हे अकाउंट प्रीमॅच्युअरली क्लोज होईल किंवा कोर्टाच्या ऑर्डर नंतर हे अकाउंट प्रीमॅच्युअरली क्लोज केलं जाईल. हे अकाउंट प्रीमॅच्युअरली क्लोज केल्यानंतर त्या पिरियड दरम्यान जो इंटरेस्ट आहे तो तुम्हाला अमाऊंट बरोबर दिला जाईल. मित्रांनो, किसान विकास पत्र या योजनेमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील ते बघूया. तुम्हाला मित्रांनो फॉर्म ए भरावा लागेल जर तुम्ही पोस्टामध्ये जाऊन डायरेक्टली अकाउंट उघडत असाल, आणि हाच फॉर्म A1 भरायला लागेल जर तुम्ही एजंट थ्रू अकाउंट उघडत असाल. आणि त्याबरोबरच तुम्हाला KYC document जसं की Aadhaar card, PAN card, passport, voter ID यांसारखे डॉक्युमेंट्स लागतील. हे जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट सबमिट कराल तेव्हा तुम्हाला किसान विकास पत्र सर्टिफिकेट दिलं जाईल. हे सर्टिफिकेट जर तुमच्याकडे हरवलं गेलं किंवा डॅमेज झालं तर तुम्ही डुप्लिकेट सर्टिफिकेटसाठी अप्लाय करू शकता. हे डुप्लिकेट सर्टिफिकेट तुम्हाला त्याच पोस्ट ऑफिसमध्ये किंवा त्याच इन्स्टिट्यूशन मध्ये मिळेल जिकडनं तुम्ही ओरिजिनल सर्टिफिकेट घेतलेलं. आता मित्रांनो बघूया काय काय बेनिफिट्स आहेत या स्कीम मध्ये इन्व्हेस्ट करण्याचे. पहिलं बेनिफिट म्हणजे लॉंग टर्म सेव्हिंग. जर तुम्ही असा कोणता ऑप्शन शोधत असाल ज्यामध्ये तुम्हाला सिक्युअर इन्व्हेस्टमेंट पाहिजे आणि तेही चांगल्या इंटरेस्ट रेटने, तर ही स्कीम तुमच्यासाठी खूप चांगली आहे. यामध्ये मिनिमम 1000 रुपयापासून तुम्ही अकाउंट चालू करू शकता आणि मॅक्झिमम किती अमाऊंट आणि किती अकाउंट तुम्ही उघडू शकता. आणि त्यामुळे जर तुम्ही व्यवस्थित प्लॅन केला तर हा एक चांगला इन्व्हेस्टमेंट ऑप्शन असू शकतो. 100% सिक्युरिटी. जसं आता तुम्हाला माहित झालं असेल की ही स्कीम इंडियन पोस्ट ऑफिसच्या अंडर येते आणि त्यामुळे ही स्कीम सिक्युअर स्कीम आहे. यामध्ये मिळणारी जी अमाऊंट आहे ती तुम्हाला जेव्हा तुम्ही अकाउंट सुरू कराल तेव्हाच त्या सर्टिफिकेटवरच लिहून दिली जाईल आणि त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की मला 10 वर्षानंतर किती अमाऊंट मिळणार आहे. यामध्ये काही मार्केटची लिंक नाहीये, त्यामुळे ही एक खूप सिक्युअर स्कीम आहे. मित्रांनो, या स्कीमचं महत्वाचं बेनिफिट म्हणजे ही जी सर्टिफिकेट आहे ते तुम्ही गहाण ठेवू शकता. जर तुम्हाला कधी कधी इमर्जन्सीमध्ये पैशाची गरज पडली तर तुम्ही हे सर्टिफिकेट बँकेमध्ये किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशनमध्ये गहाण ठेवून त्यावर लोन मिळवू शकता. मित्रांनो, किसान विकास पत्र सर्टिफिकेट हे एक ट्रान्सफरेबल सर्टिफिकेट आहे जे तुम्ही पोस्ट मास्टरच्या परवानगीने ट्रान्सफर करू शकता. समजा अकाउंट होल्डरची डेथ झाली तर हे सर्टिफिकेट त्याच्या नॉमिनीच्या नावावर ट्रान्सफर केलं जाऊ शकतं. जर जॉईंट अकाउंटमध्ये एका व्यक्तीची डेथ झाली तर हे सर्टिफिकेट दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर केलं जाऊ शकतं. किसान विकास पत्र या योजनेमध्ये जेव्हा मॅच्युरिटी नंतर तुम्हाला ती अमाऊंट मिळते त्या अमाऊंटमध्ये कोणत्याही TDS नाही कट केला जात. जर अमाऊंट मिळाल्यानंतर तुम्ही टॅक्स ब्रॅकेटमध्ये येत असाल तर त्यावरचा टॅक्स भरणं ही सर्वस्वी तुमची जबाबदारी असेल. किसान विकास पत्र स्कीम मध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही डीमॅट अकाउंटची गरज नाहीये. कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन किंवा कोणत्याही एलिजिबल इन्स्टिट्यूशनमध्ये जाऊन तुम्ही स्कीम ओपन करू शकता आणि त्यामुळेच ही एक सिम्पल स्कीम आहे जी कोणीही ओपन करू शकतं. तर मित्रांनो, मी आशा करतो की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि तुमच्या ज्ञानात अधिक भर पडली असेल. युट्यूब बरोबरच आमचा एक इंस्टाग्राम चॅनल आहे कॉफी विथ केळकर, या चॅनललाही तुम्ही फॉलो करा. या चॅनलवर आम्ही बरेच शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो ज्यामध्ये तुम्हाला एका मिनिटात भरपूर काही काही शिकता येईल. मित्रांनो, आता याआधीच्या सगळ्या एक्सेल शीट तुम्ही www.coffeewithkelkar.in या वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करू शकता. मित्रांनो, तुमच्याकडनं मिळत असलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचा सपोर्ट असाच राहील अशी आम्ही आशा करतो. आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील किंवा तुमच्याकडे काही टॉपिक्स असतील तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि नेहमीप्रमाणेच भेटूया कॉफी विथ केळकरच्या पुढच्या भागात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या लेक लाडकी योजना याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओवर क्लिक करा आणि जर तुम्हाला पोस्टाच्या MI scheme बद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.